खासगी शाळा विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने आज मंगळवारी चंद्रपूर शहरातील गांधी चौकात आंदोलन करण्यात आले. खासगी शाळा विरोधात चाललेल्या गैरव्यवहाराबाबत आणि पुस्तके, गणवेश, नोटबुक व इतर साहित्य ठराविक दुकानांमधून खरेदी करा आणि हे साहित्य दुसरीकडे कुठेही मिळणार नाही असे धोरण खासगी शाळा धारकांनी आखलेले असून सर्वसामान्य व पालकांची लूट होत आहे. शिक्षण क्षेत्राला व्यवसायाचं रूप देणाऱ्या संस्थांना बंधन लागणे आवश्यक आहे. यामध्ये सर्वसामान्यांना दुसरीकडे पर्याय नसून जास्त दराने शालेय साहित्य ठराविक दुकानातूनच घ्यावे लागत आहे. हा चाललेला काळाबाजार थांबवावा व जनहितासाठी निर्णय घ्यावा अशी मागणी जिल्हाधिकारी व शिक्षणाधिकारी यांना निवेदनातून केली आहे. हे आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष दीपक जयस्वाल आणि राहुल देवतळे यांच्या नेतृत्वात करण्यात आले.
हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे आंदोलन आहे ते प्रायव्हेट शाळेमध्ये जे घोळ माजून ठेवलेलं आहे आणि आज जे सर्वसाधारण मुलांना न परवडणारे ड्रेस, त्यांचे शाळेचे पुस्तक, त्यांचे बूट हे सर्व एकाच दुकानातून खरेदी करण्याची त्यांची जी स्कीम आहे आणि याच्यामध्ये जवळपास 20 ते 30% त्या शाळेचं कमिशन आहे. तर असं नाही झालं पाहिजे. आमचं या जिल्हाधिकारी आणि शिक्षण अधिकारीला या धरण्याद्वारे विनंती आहे की हा प्रकार थांबवला पाहिजे, कारण की सर्वसाधारण व्यक्तीला हा न पुरवणारा आहे आणि आपण ही जे अराजकता चालू आहे शिक्षणामध्ये ती थांबवली पाहिजे. कारण की आमच्या शिक्षणाचं जे धोरण आहे त्याच्यामध्ये पूर्ण राजकारण चालू आहे आणि संपूर्ण व्यवसायीकरण चालू आहे. आज पुस्तकं आज 2500चे KG 2चे पुस्तकं, KG आणि क्लास 1चे पुस्तकं जे क्लास 1 आणि 2चे 2500 आणि 3000ला मिळत आहे. आज जर मार्केटमध्ये आपण रद्दीमध्ये विकायला गेलो तर 10 रुपयेसुद्धा येत नाही. जो ड्रेस 300 रुपयाचा आहे तो ड्रेस 800 आणि 1000 रुपयेमध्ये विकत आहे. जे बूट 200चा आहे ते 500 रुपयाला विकत आहे. अशा पद्धतीनं हे चालू आहे अराजकता. याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट इथे आंदोलन करण्यात येत आहे आणि माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय शिक्षणाधिकारी यांना माझी विनंती आहे की याची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे. जे प्रायव्हेट शाळा आहे त्यांनासुद्धा तोच नियम पाहिजे जो आमच्या महानगरपालिकेचा नियम आहे आणि प्रत्येक ज्या शाळेचा ड्रेस कोड आहे तो ठेवला पाहिजे, परंतु तो प्रत्येक रेडीमेडच्या दुकानामध्ये उपलब्ध पाहिजे. आमच्या महानगरपालिकेच्या ज्या शिक्षणामध्ये आम्ही मोफत मुलांना 2 ड्रेस देतो, पुस्तकं फुकट देतो, बूट फुकट देतो, दुपारचं जेवण फुकट देतो आणि शिक्षणात सुद्धा फुकट देतो. मग आमच्या शाळा ह्या आधुनिक होत आहे म्हणून आम्हाला सर्व जनतेलाही विनंती करायची आहे की या प्रायव्हेट शाळेमध्ये शिकवण्यापेक्षा महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकवा.